नमस्कार, मी SR Pawar आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR Pawar हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता थेट विषयावरती येतो. आजचा विषय, पंतप्रधानांनी अनावरण केलेला पहिला पुतळा कधी, कुठे आणि केव्हा? होय, अर्थात याचं विश्लेषण मी अगदी थोड्या वेळामध्ये करणार आहे. तत्पूर्वी एक जो पुतळा होता तो पडला, कोसळला, मोडला, त्याची विटंबना झाली, जी आपण सगळ्यांनी बघितलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. मात्र काही राजकारणी या गोष्टीचं सुद्धा समर्थन करताना दिसलेले आहेत. प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष समर्थन करताना ही नालायक मंडळी आपल्याला दिसलेली आहे, आपण बघितलेली आहे. राजकारण एवढ्या नीच पातळीवर जाऊ शकतं हे आपण प्रथमच पाहत आहोत, जे आपल्याला दिसत आहे. <clears throat> महाराष्ट्रातील राजकीय पातळी किंवा राजकारणाची पातळी एवढ्या नीच पातळीवरती आजपर्यंत कधीही गेलेली नव्हती. महाराष्ट्र हा सुसंस्कृत लोकांचा देश होता किंवा राज्य होतं. या ठिकाणची जी परिस्थिती आहे किंवा एक पद्धत होती, एकमेकांचा सन्मान करणं, खऱ्याला खरं म्हणणं किंवा खोट्याला खोटं म्हणणं, अशा पद्धतीची संस्कृती आपल्या राज्यामध्ये होती. मात्र गेल्या काही दिवसांपासून याची जी राजकारणाची जी पातळी आहे इतकी खालावलेली आहे की कुठल्या गोष्टीचं समर्थन करायचं किंवा कुठल्या गोष्टीला अपोज करायचं हे सुद्धा ही लोकं <clears throat> जाणून बुजून काहीतरी भूमिका घेताना आपल्याला दिसत आहेत. जेव्हा संपूर्ण राज्यातील लोक अशा पद्धतीने म्हणत आहेत की ही घटना फार दुर्दैवी आहे, या पुतळ्याची विटंबना झालेली आहे, मात्र राजकीय पक्षातील काही लोक या गोष्टीचं सुद्धा समर्थन करत आहेत आणि त्यांचं दुर्दैवी असं काहीतरी वक्तव्य येत आहे की पुतळा कोसळलेला आहे तर मग हे छत्रपती शिवरायांच्याच मनामध्ये काहीतरी असल्याशिवाय हा पुतळा कोसळलेला नाही, अशा पद्धतीचं दुर्दैवी वक्तव्य काही राजकारणी लोकांकडून येत आहे. जो पुतळा कोसळला, आपल्यापर्यंत ती बातमी पोहोचलेली आहे. मालवण जवळील राजकोट किल्ल्यावरती हा जो पुतळा बसवलेला होता तो अवघ्या 8 महिन्यांपूर्वी बसवलेला होता आणि 8 महिन्यांपूर्वी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्याचं अनावरण झालेलं होतं आणि अगदी 8 महिन्यांच्या काळातच हा पुतळा कोसळावा यासारखी दुर्दैवी गोष्ट या राज्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये कुठलीही असू शकत नाही. हा महाराष्ट्र कोणाचा तर छत्रपती शिवरायांचा, असं आपण वेळोवेळी म्हणत असतो. प्रत्येक वक्ता जेव्हा छत्रपती शिवरायांवरती बोलतो तो याच उद्वेगाने, याच आदराने बोलत असतो आणि त्याच छत्रपती शिवरायांचा पुतळा अगदी 8 महिन्यांच्या काळामध्ये कोसळावा हे फार दुर्दैवी आहे. अशा पद्धतीच्या घटना यापूर्वी कधीही घडलेल्या नव्हत्या, मात्र ही घटना आत्ता राज्यामध्ये घडलेली आहे. <clears throat> मग हा पुतळा जो होता, जो पंतप्रधानांच्या हस्ते ज्याचं अनावरण झालेलं होतं, असा अजून एखादा पुतळा होता का की ज्याचं अनावरणसुद्धा पंतप्रधानांच्या हस्ते झालेलं असेल? तर होय, अनेक वर्षापूर्वी असाच एक पुतळा प्रतापगडावरती बसवलेला होता आणि प्रतापगडावरील जो पूर्णाकृती पुतळा छत्रपती शिवरायांचा बसवलेला आहे, त्या पुतळ्याचं अनावरणसुद्धा पंतप्रधानांच्याच हस्ते झालेलं होतं. मात्र तेव्हा पंतप्रधान वेगळे होते. देशाचे पंतप्रधान, देशाचे माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण झालेलं होतं. हे कधी झालेलं होतं तर 23 नोव्हेंबर 1957. होय, जेव्हा या देशामध्ये देशाचे पहिले पंतप्रधान पदावरती होते आणि देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांना तेव्हा आमंत्रण दिलेलं होतं आणि त्यांनी हे आमंत्रण स्वीकारून 23 नोव्हेंबर 1957 या दिवशी ते प्रतापगडावरती आले होते आणि प्रतापगडावरती त्यांनी या पुतळ्याचं अनावरण केलेलं होतं. या गोष्टीला आता जवळपास 66 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि 3-4 महिन्यामध्ये 67 वर्ष पूर्ण होतील. मात्र 67 किंवा 66 वर्षामध्ये सुद्धा हा पुतळा जसा होता अगदी त्याच पद्धतीने आजही आहे. तर त्याला कसलंही काहीही इजा झालेली नाही. अशा पद्धतीचा हा पुतळा होता जो 66 वर्ष तो त्या ठिकाणी आहे आणि पर्यटक जेव्हा येतात आवर्जून त्या ठिकाणी जातात, तो पुतळा बघतात. अशा पद्धतीचा हा पुतळा कुणी बनवला तर त्याचं उत्तर होतं शिल्पकार रामचंद्र पांडुरंग कामत. होय, मी हे नाव परत एकदा उच्चारतोय, शिल्पकार रामचंद्र पांडुरंग कामत यांनी हा पुतळा बनवलेला होता, जो त्यांनी मुंबईमध्ये विलेपार्ले या ठिकाणी बनवला. घेऊन जाणं फार कठीण काम आहे, त्यामुळे त्यांनी तो काही भागामध्ये बनवलेला होता. एकूण 7 भाग, वेगवेगळे पार्ट त्यांनी बनवलेले होते. जे 7 भाग मुंबईपासून किंवा विलेपार्ल्यापासून ते प्रतापगडावरती आणण्यात आले आणि त्या ठिकाणी वेल्डिंग करून नंतर हा पुतळा बनवला गेलेला होता, जो पुतळा आजही त्या ठिकाणी उभा आहे. सगळेजण आपण जेव्हा प्रतापगडावरती जातो तेव्हा या पुतळ्याच्या <coughs> परिसरामध्ये आपण आवर्जून जातो, पुतळा पाहतो आणि पुतळ्याच्या आसपास मोठ्या प्रमाणात फोटो सेशनही सुरू असतं. वेगवेगळ्या सहली जेव्हा त्या ठिकाणी जातात तेव्हा प्रतापगड बघण्याबरोबरच त्या ठिकाणचं मुख्य आकर्षण जर कुठलं असेल तर ते अशाच पद्धतीने पुतळा पाहणे, त्या ठिकाणी फोटो घेणे, एखादा सेल्फी वगैरे घेणे हे त्याचं मुख्य आकर्षण असतं. तर अशा पद्धतीने प्रतापगडावरती हा पुतळा 23 नोव्हेंबर 1957 या दिवशी त्याचं अनावरण झालं, पंतप्रधानांच्या हस्ते अनावरण झालं. विशेष बाब अशी ही आहे की पंतप्रधान जेव्हा त्या ठिकाणी आले, <clears throat> पुतळ्याचं अनावरण झाल्यानंतर मागच्या बाजूला ते काही मिनिटं त्या ठिकाणी बसले. त्या पॉईंटला माझ्या माहितीप्रमाणे नेहरू पॉईंट असं नाव आहे. आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी मोठी सभा झाली. सभेमध्ये पंतप्रधानांनी मनोगत व्यक्त केलं, शिवरायांचं एक मोठेपण त्यांनी व्यक्त केलं, शिवरायांचा त्यांच्यावरती असलेली छाप त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केली, नमूद केली. तर अशा पद्धतीने 66 वर्षापूर्वी जो पुतळा अनावरण केलं, ज्या पुतळ्याचं अनावरण केलं, तो पुतळा आजही अस्तित्वात आहे, अगदी जशास तसा आहे. सांगितल्यानंतर एखाद्याला विश्वासही वाटणार नाही की 66 किंवा 67 वर्षापूर्वी ज्या पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे तो अगदी जशास तसा अगदी 2-3 वर्षापूर्वी बसवलेला आहे अशा पद्धतीनं दिसावा अशा पद्धतीने तो आहे. आणि एकीकडे 8 महिन्यांपूर्वी देशाचे पंतप्रधान जेव्हा एखादा पुतळा ज्या पुतळ्याचं अनावरण करतात आणि तो पुतळा 8 महिन्याच्या आत कोसळतो, कारणं भले कुठलेही असोत, मात्र तुमच्याकडे अशी अनेक उदाहरणं आहेत जेव्हा ही राज्यातील काही किल्ले बांधले गेले, त्याला आता शेकडो वर्ष झालेले आहेत, 300, 400, 500, 600 वर्ष झालेले आहेत आणि ते किल्ले आजही जशाच तसे आहेत. अनेक किल्ले जशाच तसे आहेत, त्यातले बरेचसे भाग किंवा त्यातली बरीचशी बांधकामं आजही सुस्थितीत आहेत, चांगल्या स्थितीत आहेत. मात्र तुम्ही आजच्या काळामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात तंत्रज्ञान उपलब्ध असूनही तुम्ही उभारलेला पुतळा 8 महिन्यांच्या आत कोसळतो, पडतो, त्याची विटंबना होते. त्याचे अनेक फोटो, व्हिडिओ आपल्यासमोर आलेले आहेत. कशा पद्धतीने तो पुतळा पडलेला आहे, मोडलेला आहे, तुटलेला आहे, हे आपण बघितलेलं आहे. अशा पद्धतीची विटंबना तुम्ही चालवलेली आहे, ही अतिशय दुर्दैवी आहे, फार दुर्दैवी आहे. तेव्हा मला हा जो पहिला पुतळा पंतप्रधानांच्या हस्ते, एका देशाच्या पंतप्रधानांच्या हस्ते अनावरण झालेला पुतळा आपल्या सगळ्यांनाच आठवलेला होता, तो प्रतापगडावरती होता. ज्या पुतळ्याची उंची जवळपास 36 फूट आहे. सांगितलं असं जातं की शिवरायांनी या राज्यामध्ये जे किल्ले बांधले त्यांचे सगळे किल्ले जिंकलेले वेगळे आणि बांधलेले वेगळे. बांधलेले किल्ल्यांची संख्या किती होती तर ती 36 होती, म्हणून या पुतळ्याची उंचीसुद्धा 36 ठेवलेली आहे. ही गोष्ट कन्फर्म नाही, मात्र वाचनात कुठेतरी आलेली आहे, मी ती ठिकाणी नमूद केलेली आहे. दुसरं असं की या पुतळ्यात मी जो प्रतापगडावरती जो पुतळा बसवलेला आहे त्याविषयी सांगत आहे की त्या ठिकाणी अनेक चित्रपटांचं शूटिंगसुद्धा झालेलं आहे. गोविंदाचे काही चित्रपट आहेत, त्या ठिकाणी काही सीन्स त्या ठिकाणी चित्रित केलेले आहेत, जे प्रत्यक्षात मुंबईमधील दाखवलेले आहेत, मात्र ते पुतळ्याच्या दर्शनी भागावरती शूट केलेले आहेत. त्याचबरोबर दादा कोंडकेंच्या काही चित्रपटातील भागसुद्धा या पुतळ्याच्या आसपास शूट केलेला आहे. जेव्हा <clears throat> सहली घेऊन लोक जातात आणि सहल जर कोकणामध्ये असेल तर कोकणामध्ये सुद्धा प्रमुख आकर्षण हे प्रतापगड असतं आणि जेव्हा सहल प्रतापगडावरती पोहोचते तेव्हा खऱ्या अर्थाने मुलांचा ओढा किंवा शिक्षक मुलांना कुठे घेऊन जातात तर ते याच पुतळ्याच्या आसपास घेऊन जातात, पुतळ्याच्या समोर घेऊन जातात. पुतळ्याच्या समोर सतत गर्दी असते आणि फोटो सेशन चालू असतं, हेही आपण बघितलेलं आहे. अशा पद्धतीनं एक पुतळा जो 66-67 वर्षापूर्वी त्याचं अनावरण होतं आणि तो आजही सुस्थितीत आहे आणि दुसरीकडे तुम्ही एक पुतळा उभा करता आणि 8 महिन्यांच्या कालावधीतच तो पुतळा कोसळतो, तर तुमच्यावरती फार मोठं प्रश्नचिन्ह पडलेलं आहे आणि ते का पडू नये.
एकतर तुम्ही <coughs> जो विषय निवडलेला होता तो छत्रपती शिवरायांचा निवडलेला होता आणि छत्रपती शिवरायांचा पुतळा जेव्हा उभा करायचा आहे तेव्हा तुम्ही किती क्वालिटीने काम करायला हवं होतं, किती गुणवत्तेचं काम करायला हवं होतं, हे खरं म्हणजे तुमच्या ते इमानदारीवर अवलंबून होतं. परंतु तुम्ही अतिशय दुर्दैवी आणि अतिशय बेईमानी या कामामध्ये दाखवलेली सगळ्यांनी बघितलेली आहे आणि याचं जे वातावरण आहे किंवा ह्याचा जो परिणाम आहे निश्चितपणे समाज मनावरती झालेला आहे. तुमची इमानदारी त्याच्यावरती निश्चितपणाने प्रश्नचिन्ह पडलेलं आहे. हे फार दुर्दैवी होतं. त्याच्यामुळे या विषयावरती मी थोडासा लेट का होईना पण हा व्हिडिओ बनवत आहे आणि माझी परत एकदा शेवटी विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.